न तांदळाचं पीठ दळायची झंझट, न त्यात सोडा टाकायचा आहे, न पापड खार टाकायचं आहे, तसेच पांढरं शुभ्र असे तांदळाचे पापड तयार होतात. पापड बनवण्याची एकदम सोपी पद्धत. पापड कसे बनवायचे ते आपण बघून घेऊ. नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट ब-, तयार होणारे तांदळाचे पापड. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक पातेलं, एक छोटा पातेला रेशनचे तांदूळ घेतलेले, ते आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळेस धुवून घ्यायचे. आता हे स्वच्छ धुवून झा-, आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेले. आता आपण कुकर, एक कुकर घेऊन गॅसवर ठेवून देऊया. आता या कुकरमध्ये दोन चमचे तेल घ्यायचंय. तेल गरम होऊ द्यायचंय. त्यात एक चमचा जिरे टाकायचंय. जिरा व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये आपण ज्या पातेल्याने तांदूळ घेतलं होतं त्याच पातेल्याने चार पातेले पाणी घ्यायचं आणि त्यात टाकून द्यायचं. दोन, तीन, चार. चवीनुसार मीठ घ्यायचंय. दोन चमचे घेतले मी. आणि आपण हे तांदूळ धुवून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि कुकर लावून टाकायचं आहे. पहिली एक शिट्टी फास्ट गॅसवर घ्यायची आहे आणि नंतरच्या दोन शिट्ट्या ह्या स्लो गॅसवर घेऊन टाकायचे. आपलं कुकर थंड झालेलं आहे. आता आपण ते खोलून बघू.
हे आपण बाहेर काढून घेऊया. आपण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे, पांढरे तीळ येथे. तीळ ऑप्शनल आहे, ते तुम्हाला टाकायचं असतील तर टाका, नाहीतर टाकले नाहीत तरी चालतील. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे पापड तयार करायला घेऊन टाकू. याचा असा गोळा तयार करून त्याच्यावर प्लास्टिक ठेवायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं. असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तो या प्लास्टिकच्या पिशवीवर ठेवून दुसरी पिशवी अशी ठेवून द्यायची आणि अल्ला त्याला प्रेस करायचं. असेच आपण सगळे पापड तयार करून घेऊया. आपल्या आता पापड्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.